कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
काँग्रेस कमिटीची तालुका व शहर आढावा बैठक शासकीय विश्रामगृह वसमत येथे. प्रसंगी श्री कल्याण दळे, निरीक्षक, जिल्हा काँग्रेस कमिटी हिंगोली, ॲडव्होकेट सचिन नाईक, प्रभारी, जिल्हा काँग्रेस कमिटी हिंगोली, आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव, उपाध्यक्ष, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी, अब्दुल हफीज अब्दुल रहमान, सरचिटणीस, काँग्रेस कमिटी, डॉक्टर श्रावण रेंपेवार, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, श्री विनायकराव देशमुख, जिल्हा समन्वयक, माजी गटनेते, जिल्हा परिषद हिंगोली यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी पार पडली. जनसावली मराठी न्यूजसाठी बाळासाहेब सारोळेकर.
व वसमत शहर काँग्रेस कमिटीची बैठक झालेली आहे, आढावा बैठक. त्यामध्ये आमच्याकडे निरीक्षक म्हणून दळेसाहेब जालन्याहून आलेले आहेत. तसेच आमचे हिंगोली जिल्ह्याचे प्रभारी नाईक साहेब पण उपस्थित होते. त्याचबरोबर आमचे प्रदेश सरचिटणीस माननीय हफीज साहेब पण उपस्थित होते. तर सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी सीमा मॅडम पण उपस्थित होते. तर यांच्या उपस्थितीमध्ये आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झालेली आहे. तर चांगला रिस्पॉन्स आहे की आम्ही जे यानंतर जनतेमध्ये जाऊन आम्ही काम करणार आहोत. आणि जे काही आता परिस्थिती आहे काँग्रेसची, काही जण म्हणतात की गळालेली परिस्थिती, पण तशी काहीच नाही वाटली, कारण प्रत्येकामध्ये उत्साह आहे की बाबा या सरकार जे EVM घोटाळ्यावर आलेलं आहे, या सरकार विरोधात विविध ठिकाणी आंदोलनं, जसे आता शक्तिपीठ महामार्ग आहे उदाहरणार्थ शक्तिपीठ, तसेच आपल्या परभणीचं जे हुतात्मा हे झालेलं आहे, तिथं दंगल झालेली आहे आणि तिथं हत्या झालेली आहे, जेलमध्ये जे आत्महत्या झालेली आहे, तसेच असे विविध मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. त्याचबरोबर आज या बैठकीमध्ये एक विषय होता की बाबा हिंगोली जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष, तर या बैठकीमध्ये आम्ही असं ठरवलं आहे की आमचे नेते हफीज साहेब यांना हिंगोली जिल्ह्याचा अध्यक्ष करावा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. तर हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये उतरणार आहोत. मरगाव वगैरे जे लोक म्हणतायत तर तसे काहीच नाही आहे. काँग्रेसचं वातावरण चांगलं आहे, हेच या निमित्त मी तुम्हाला सांगू इच्छितो.